युवा ग्रामीण पत्रकार संघाचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात. गोकुंदा येथील गोपीकिशन मंगल कार्यालयात वार गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी युवा ग्रामीण पत्रकार संघाचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तसेच या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून भाजपा किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमरावजी केराम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्यदिव्य सोहळा पार पडला. युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या देशव्यापी वर्धापन दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांना त्यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री गणेश कचकलवार यांची उपस्थिती होती. तर विशेष उपस्थिती म्हणून नांदेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष आनंद शिनगारे, दादाराव कयाप्पाक, किनवटचे माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास नेमानिवार, अजय कदम, युवासेना तालुका प्रमुख किनवट, विजय सूर्यवंशी, सचिन वैद्य, युवा उद्योजक नैतिक नाईक यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी किनवट माहूर दोन्ही तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी आमदार भीमरावजी केराम यांच्या हस्ते देशव्यापी वाय जी पी एस चॅनलचे लोकार्पण करण्यात आले. तसेच नांदेड जिल्हाभरातून आलेल्या उपस्थित पत्रकारांना उत्कृष्ट पत्रकार म्हणून आमदार भीमरावजी केराम यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. तसेच विविध शैक्षणिक संस्था व त्या संस्थेतून अभ्यास करून विविध पदावर विराजमान झालेल्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. यावेळी भीम टायगर सेनेचे किनवट माहूर विधानसभेचे अध्यक्ष शंकर भालेराव, दत्ता जायभाय, समाधान कांबळे, अंबादास मुक्ते, गोपाल चव्हाण, संजय नागरगोजे, मुंडे बोंडी, सदानंदपुरी, अनिल माडपैलवार, गणेश खडसे, रफिक गाईड उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन प्राध्यापक विनोद कांबळे व सय्यद इसा यांनी केले. नवराष्ट्र माझा प्रतिनिधी अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.